पाहत आहात सरळ व्याज यावरती सूत्र आणि काही उदाहरणे. सरळ व्याज सूत्र. सरळ व्याज बरोबर PRT भागिले 100. पी म्हणजेच भांडवली रक्कम, आर म्हणजेच वार्षिक व्याज दर, टी म्हणजेच वेळ म्हणजे टाइम इन इयर्स. उदाहरण, भांडवल रुपये 1000, व्याजदर 5% असल्यास कालावधी 2 वर्षाचे सरळ व्याज किती होईल? तर यामध्ये सूत्र आहे सरळ व्याज बरोबर PRT भागिले 100. पी म्हणजेच भांडवल, भांडवल किती? 1000 रुपये. व्याजदर आर बरोबर रेट 5% आणि कालावधी टी म्हणजेच कालावधी बरोबर 2 वर्ष, 2 वर्षासाठी. तर हे सोपे गणित आहे. SI बरोबर 1000 गुणुले 5 गुणुले 2 भागिले 100. 2 शून्यला 2 शून्य कटले, 10 गुणुले 5 दुने 10, 10 गुणुले 10 बरोबर 100. आपले उत्तर येईल 100. प्रश्न 2, 15,000 रुपयावर 4% दराने 3 वर्षासाठी सरळ व्याज किती? तर याचं सरळ व्याज बरोबर PRT भागिले 100. पी म्हणजेच भांडवल बरोबर 15,000, व्याजदर आर बरोबर व्याजदर तर 4% दराने, कालावधी टी म्हणजेच वेळ, कालावधी बरोबर 3 वर्षासाठी किती होईल? तर SI बरोबर 15,000 गुणुले 4 गुणुले 3 भागिले 100. SI बरोबर 4 त्रिक 12, 12 गुणुले 15,000 भागिले 100. SI बरोबर 1800, म्हणजेच 100 2 शून्याचे वरचे 2 शून्य गेले, म्हणजेच आपल्याला उत्तर भेटेल 1800 रुपये सरळ व्याज मिळेल. उदाहरण 3, व्याज रुपये 240 आहे, भांडवल 1200 रुपये, व्याज दर 4%, कालावधी किती? सरळ व्याज बरोबर PRT भागिले 100. भांडवल पी बरोबर 1200, SI म्हणजे सरळ व्याज बरोबर 240, व्याजदर आर बरोबर 4%, तर कालावधी किती वर्ष? गणना 240 बरोबर 1200 गुणिले 4 गुणिले टी भागिले 100. टी बरोबर 240 गुणिले 100 भागिले 1200 गुणिले 4. SI बरोबर 5 वर्ष. सरळ व्याजावरील प्रश्न क्रमांक 4. भांडवल रुपये 2000 असताना सरळ व्याज रुपये 300, कालावधी 3 वर्ष, तर दर किती? सरळ व्याज बरोबर PRT भागिले 100. भांडवल बरोबर म्हणजेच P बरोबर 2000, SI बरोबर म्हणजे सरळ व्याज बरोबर 300, व्याज दर रेट बरोबर किती? कालावधी म्हणजेच टी वेळ बरोबर 3 वर्ष. तर गणना म्हणजेच याचे सोल्युशन. SI 300 बरोबर PRT भागिले 100 म्हणजेच 300 बरोबर 2000 गुणिले R गुणिले 3 भागिले 100. R बरोबर 300 गुणिले 100 भागिले 2000 गुणिले 3. तर याचं उत्तर येते 5%. न 5 व रुपये 800वर 6% दराने 2.5 वर्षासाठी सरळ व्याज किती होईल? सरळ व्याज बरोबर PRT भागिले 100. भांडवल म्हणजेच P बरोबर 800, SI काढायचे, व्याज दर म्हणजेच रेट बरोबर 6%, कालावधी टाईम बरोबर 2.5 वर्ष. गणना म्हणजे सोल्युशन. SI बरोबर 800 गुणिले 6 गुणिले 2.5 भागिले 100. याचे उत्तर होत आहे 120. प्रश्न क्रमांक 6. एका व्यक्तीला रुपये 100 सरळ व्याज मिळतो. भांडवल रुपये 500, दर 10%, तर कालावधी किती? सरळ व्याज बरोबर PRT भागिले 100. भांडवल म्हणजेच P बरोबर 500, व्याज दर रेट बरोबर 10%, सरळ व्याज 100, तर कालावधी किती? SI म्हणजे सरळ व्याज बरोबर PRT भागिले 100. सरळ व्याज 100 बरोबर 500 गुणिले 10 गुणिले T भागिले 100. तर कालावधी भेटतो टी म्हणजे टी बरोबर 2 वर्ष. Please like, share, comment and subscribe. Thanks for watching my video.